दादा आहेत ना आम्ही, तुम्हाला काय करायचं, आम्ही आहेत, होऊन द्या काय व्हायचं. त्याच्या वाऱ्याला भेटेल, धनंजय मुंडेच्या वाऱ्याला भेटेल. तुम्ही भेट असता ना, आम्ही नाही भेट. आम्हाला वारच आता माहीत झालंय. याच्या आधी मी माग असतो ना, मागच जगात फिरले असते सगळे सगळे. इतके उदगे आहेत ना टोळी टोळी बरं का, लाभार्थी टोळी, नाही तर लगेच उडी देते आमचे सगळेच. लाभार्थी टोळी इतकी उदगी आहे ना, नीटच करणार, शब्द आहे आपला, नीटच करणार, सुट्टी देणार नाही. मग स्वप्नील भाई म्हणले कमेंट टाकी ते चांगली गोष्ट आहे, टाकून द्या. कुठे आहेत तुम्ही? टाकून द्या, लय चांगली गोष्ट आहे, टाकू द्या. माज आणि मस्ती दिसती आणि ती दिसल्यामुळं मला यांना संपायला सोपं जातं. हे जवळ बोलत नाहीत ना, हे बोलतेत ना, त्यांचा नेता संपवण्यासाठी बोलतेत. त्यांना बोलून द्या, त्यांना त्यांचे नेते संपवायचे. त्याला मी मागच सांगितलं होतं, तुमच्या दोन्ही बहीण भावाशी आपलं वैर नाही, जरा ते चेले चपाटे माकडं फेकडं ते सांभाळा. त्यांनी सांभाळलेच नाही, चालले मग मध्ये आता लाईनच लागली. आणि एक वर्षात कमीत कमी 300-350 तरी मध्ये घालतो. मनोज जरांगेचा शब्द आहे, फुटत नाही बाहेर. ते फड म्हणले आपल्याला ध्यान राहत असतं भाऊ, उगाच Mahadev Munde कुटुंबाला 2 वर्षानंतर न्याय नाही द्यायला लागलो, ध्यानात ठेवतो म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणतो याच्यापासून लांब राहा. ते म्हणतो हे असं कॅसेट ही गेमच लावी ती. ते म्हणले त्या सरमाड्याच्या खरमाड्याच्या कोणी देव त्याच्या वाऱ्याला भेटेत, धनंजय मुंडेच्या वाऱ्याला भेटेत. तुम्ही भेट असता ना, आम्ही नाही भेट. आम्हाला वारच आता माहीत झालंय. याच्या आधी मी माग असतो ना, मागच जगात फिटले असते सगळे सगळे. आणि तुमच्या दम आहे का लाभार्थी टोळीच्या समोर सुद्धा या मराठ्यात दम आहे तुम्हाला, तुमच्या नीट करायचं, आमच्यात दम आहे तुम्हाला नीट करायचा. गरिबाचे लेकरं मारता, अरे त्या लेकीच्या कपाळाला कुंकू नाही राहिलं, 2-2 मंत्री लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. शेवटी आपली लेकबाळ आहे, हिला जातीत तोलता आणि उघड्या डोळ्याने एवढा मोठा समाज राज्यात असून तुमचा तिच्या लेकराची फरफट तुम्ही बघायला लागला तर स्वतःला नेते म्हणून मिळून घ्यायला लागला. एवढा काय आनंद आणि इतका माज आहे तुम्हाला मंत्रीपद पाहिजे, पण स्वतःच्या भावाला आणि भावजाला न्याय द्यायचा नाही. इतकी नीच आणि नीतिमत्ता तुमची नसली पाहिजे. अरे तुमची ती बहीण आहे.